संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अंधारात हजारो वर्ष किचपट पडलेल्या दीन दुबळ्या समाजाला अंधकारातून प्रकाशाकडे ज्या ज्या महामानवांनी नेले, ज्या ज्या महामातेंनी नेले, त्या सर्व महामानवांना आणि त्या सर्व महामातांना मी अभिवादन करतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. हे सांगणारे क्रांतीज्योती हे सांगणारे ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मी सुद्धा अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्षा जिरापुरे मॅडम, इथे उपस्थित असलेले माझे सहकारी वृंद, तसेच माझ्या सावित्रीच्या लेकींनो आणि ज्योतिबाच्या लेकरांनो, जर सावित्रीबाई फुले नसत्या तर काय झालं? जर सावित्रीबाई फुले नसत्या तर काय झालं असतं? आज महिला राष्ट्रपती बनल्या नसत्या. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी, तेच काय आपल्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी doctor Jayashree Raut madam, board अध्यक्ष निलिमा टाके मॅडम, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका जिरापुरे मॅडम हे या पदावर विराजमान झाल्याच नसते जर सावित्री नसती तर. आणि म्हणूनच मला म्हणा वाटते, ला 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 ला, सरकारी हुद्द्यावर कुठे हा सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का?
फुले सावित्री, फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर, ज्योती सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? ज्योती सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल, काय होतं आधी? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? ज्योती सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? ज्योती सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? खरी विद्येची देवता, खरी विद्येची देवता आपणा कळली असती का? खरी विद्येची देवता आपणा कळली असती का? फुले सावित्री नसती तर, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? ज्योती सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावर स्त्री बसली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? धन्यवाद.